फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून दहावी बारावीच्या परीक्षा सुरू होत आहेत. त्याबद्दल विभागीय कार्यालयाकडून युद्धपातळीवर तयारी सुरू आहे. सीसीटीव्ही नसलेल्या परीक्षा केंद्रांचा आढावा घेतला जात असून ज्या केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे नसतील त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची ऐनवेळी अदलाबदल केली जाणार आहे.
दहावी आणि बारावीच्या परीक्षांना मोठं महत्त्व असतं. या परीक्षांमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारावर विद्यार्थ्यांच्या करिअरची दिशा ठरली जाते. यावर्षीची बारावीची परीक्षा दहा फेब्रुवारी ते दहा मार्च या कालावधीत होणार आहे, तर दहावीची परीक्षा वीस फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत होईल. Kolhapur विभागीय मंडळाकडून दोन्ही परीक्षांची वेगानं तयारी सुरू असून कॉपीमुक्त अभियान यशस्वी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी सर्वच परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं शिक्षण विभागानं सक्तीचं केलंय. पण काही केंद्र चालकांनी आर्थिक कारण सांगून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यास असमर्थता दर्शवली आहे. ज्या परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे नसतील त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांची ऐनवेळी अदलाबदल केली जाणार आहे, अशी माहिती Kolhapur विभागीय कार्यालयाचे सचिव सुभाष चौगुले यांनी दिली.
यावर्षीच्या परीक्षेचं नाविन्य म्हणजे विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये आम्ही सर्व वर्गखोल्यांमध्ये सी सी टी व्ही सोबत परीक्षा घेत आहोत आणि ज्या शाळांमध्ये, ज्या परीक्षा केंद्रांमध्ये सर्व वर्गखोल्यांमध्ये सी सी टी व्ही नाहीत त्या ठिकाणी परी परीक्षक आणि केंद्र संचालक यांची अदलाबदल करून परीक्षा घेतली जाणार आहे. परीक्षा यावर्षी भयमुक्त आणि भय भयमुक्त वातावरणामध्ये होणार आहे, कॉपीमुक्त वातावरणामध्ये होणार आहे. याबाबत भरारी पथकांची नियुक्ती केलेली आहे. माननीय जिल्हाधिकारी यांच्या स्तरावरती दक्षता समितीची सभा झालेली आहे आणि यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं परीक्षा केंद्रांवरती भरारी पथकं पाठवता येतील का याचं सुद्धा नियोजन काटेकोर पद्धतीनं केलेलं आहे.
परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी प्रत्येक विषयाच्या पेपरमध्ये शंभरपैकी पस्तीस गुण मिळणं आवश्यक आहे. Kolhapur विभागातून या दोन्ही परीक्षांना सुमारे तीन लाख विद्यार्थी बसले आहेत. दहावी बारावीची परीक्षा सुरू होणार असल्यानं अनेक विद्यार्थी आणि त्यांचे पालक चांगलेच तणावाखाली आहेत.